मुदखेड न्याहाळी येथील प्रभू राम मंदिरामध्ये दिनांक 22 जानेवारी रोजी भव्य उत्सव साजरा करण्यात आला. मुदखेड न्याहाळी येथील प्रभू राम मंदिरामध्ये दिनांक 22 जानेवारी रोजी भव्य उत्सव साजरा करण्यात आला. मारुती मंदिर न्याहाळी संस्थांच्या वतीनं अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीरामचंद्र यांचा प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम आयोजित केला. त्यानिमित्तानं न्याहाळी मुदखेड येथील प्रभू श्रीराम मंदिरामध्ये दिनांक 22 जानेवारी रोजी भव्य आरती तसंच भंडारा प्रसादाचं आयोजन करण्यात आलं. न्याहाळी येथील प्रभू श्रीरामाच्या भव्य रॅलीमध्ये महिला मंडळ यांनी डोक्यावर तुळसी कळस घेऊन संपूर्ण न्याहाळत प्रदक्षिणा घालत उत्सवात साजरा करण्यात आला आहे. मारुती मंदिर संस्थांच्या वतीनं सर्व मंदिरामध्ये रंगरंगोटी करण्यात आली असून पुष्पहारानं सर्व मंदिराची सजावट करून श्रीरामाची 12:30ला आरती करण्यात आली. हा उत्सव साजरा करण्यासाठी मारुती मंदिर संस्थान न्याहाळी तसंच गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
500 वर्षापासूनची श्रीराम प्रभूची प्राणप्रतिष्ठा होण्याची जे उत्सुकता होती ती आज 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये पूर्ण होत आहे. त्यानिमित्त न्याहाळी तालुका मुदखेड जिल्हा नांदेड या ठिकाणी श्रीराम प्रभूची मूर्ती स्थापन झालेली आहे. श्रीराम प्रभूचं मंदिर आहे. त्या प्रित्यर्थ या भागातली जनता अयोध्येला जाऊ शकली नाही, परंतु आमच्या या ठिकाणी अयोध्येत जाऊन रामप्रभू निश्चित आलेले आहेत आणि यामुळे या न्याहाळीतील जनता, या परिसरातील जनता अतिशय बेभान होऊन रामभक्तीमध्ये तल्लीन झालेली आहे. आणि याचंच हे प्रतीक ढोल ताशा गजरात या श्रीराम प्रभूच्या नामाचा गजर होत आहे. या ठिकाणी आता अयोध्येतील आरती झाल्यानंतर या न्याहाळीतील आरती होईल, त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आणि या ठिकाणी सर्व पत्रकार NTVने येऊन या ठिकाणी आमची मुलाखत घेतली, त्याबद्दल NTVचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
राम अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा निमित्त न्याहाळी येथे पदयात्रा, कलशयात्रा आणि भंडारा महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. गावकरी सर्व या पदयात्रेमध्ये हजर आहेत आणि जयघोष असा श्रीरामाचा जय जय श्रीराम या नाऱ्याने मिरवणूक संपवण्याचा वेळ आलेला आहे. आणि या 12 वाजता महाआरती आहे आणि महाआरतीनंतर महाप्रसादाचा लाभ घ्यावा
प्रभू रामचंद्राची मिरवणूक निघत आहे. शोभायात्रा म्हणजे सर्व गावातील मंडळी सर्व शोभायात्रा निघत आहे. अतिशय प्रेमानं झुलत आहेत, अतिशय प्रेमानं खेळत आहेत. अशा पद्धतीने सर्व त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची मिरवणूक निघत आहे. या मिरवणुकीमध्ये अतिशय सर्व लोक प्रेमानं आणि प्रेमानं अतिशय डुलून गेलेले आहेत, प्रेमयुक्त झालेले आहेत. भक्तिप्रेम दिले अलिका वाचिका पंडिता ज्ञानीची त्याप्रमाणे असे प्रमाणे त्या ठिकाणी भक्तीमध्ये सारे लोक त्या ठिकाणी दंग झालेले आहेत. अशा पद्धतीने त्या ठिकाणी तो मिरवणूक निघत आहे. मिरवणुकीला आले चालत आहे. वाट पावता वाट चालता पाऊले पाऊले राम घेता नाम चाले, वाट चाले पाऊले पाऊले. त्या ठिकाणी अशा प्रमाणे वाट असणारे एका एका पावलाला राम राम म्हणत आहे आणि राम रामामध्ये त्या ठिकाणी राम तल्लीन झालेले आहेत.
प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, जिल्हा नांदेड.